मिरज तालुक्यातील बेडग येथे म्हैसाळ कालवा उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक शेतकऱ्यांची पिके धोक्यात आली असून शेतकरी हवालदिल झाला आहे. पाटबंधारे विभागाचे लघुवितरिका टप्पा क्रमांक 3 या पाटावर दरवर्षी शेतकऱ्यांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागतो, तशीच परिस्थिती याही वर्षी होत आहे. या पाटाचे बंदिस्त पाईपलाईनचे काम सुरू होते, त्यामुळे शेतकऱ्यांना पाणी मिळण्यास आधीच विलंब झाला असून त्यात पाईपलाईनचे कामही अर्धवट झाले आहे. मुख्य कालव्यातून या पोटकालव्यात येणारे पाण्याची पाईप ही पूर्वीपेक्षा कमी साईजची घातल्याने पाण्याचा विसर्ग कमी होत आहे. या लघुवितरिकेवर सुमारे 227 हेक्टर क्षेत्र अवलंबून असून मुख्य कालव्याजवळील पाईप मोठी बसवण्याची मागणी होत आहे. पाटबंधारे विभागाचा कारभार हा शेतकऱ्यांच्या पिकांच्या मुळावर उठला आहे. या पाटाच्या शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत 2 महिने मुख्य कालवा सुरू होऊनही पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे.
सध्या डिस्चार्ज चालू आहे. त्याची 300चा डिस्चार्ज सुरुवातीचा असल्यामुळं आता सध्याला पाण्याचं शॉर्टेज निर्माण झालेलं आहे आणि ती 300चे पाईप 500 केल्याशिवाय आपल्याला चांगला विसर्ग येत नाही. आणि आत्ता ज्या आपल्या पाटावरचे जेवढं लाभ क्षेत्र आहे त्या लाभ क्षेत्राव्यतिरिक्त धडकच्या काही क्षेत्रातील शेतकऱ्यांनी इथून पाणी घेऊन जात असल्यामुळं आपल्याला पाण्याचा पुरवठा कमी होतो आहे आणि शेवटपर्यंत पाणी पोचल्याला अडचण निर्माण झालेली आहे.
हां.
शेवटच्या शेतकऱ्याला पाणी द्यायची व्यवस्था पाईपलाईन झाल्यानंतर अगदी म्हणजे भरपूर प्रमाणात पाणी देता येते, पण सध्या मागचे शेतकरी आवरल्यानंतर पुढं पाणी सोडून देता येईल.
मागच्या शेतकरी जूनपर्यंत
काम हे अर्धवट राहिल्यामुळं आता पाणी शेवटच्या टेलपर्यंत पोहोचवण्यास अडचण येत आहे.
त्या तुम्ही पोहोचवणार का?
पोचवायचा प्रयत्न करत आहोत. मागचे शेतकरी झाल्यानंतर पुढं उकरून देऊन पाणी आम्ही द्यायची व्यवस्था करतो.
तोपर्यंत साहेब जर शेतकऱ्यांचे पिकं वाळले त्याला जबाबदार कोण
डिपार्टमेंट जबाबदार आहे.
आहे ना? नक्की आहे ना? नुकसान भरपाई द्यायला जबाबदार आहे ना?
हो.
ठीक आहे.